हिनेच मला सांगितलं केक करायला.
मला खायचंय आज खरंच केक.
त्या दिवशीचा केक ती व्हिडिओ मध्ये बघत होती.
असं खावा वाटत होता मला खूप, असं पावाचा केक खायला आवडतो, म्हणून आज तुला स्पेशल करायला लावलाय.
वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. काय म्हणते बाबा,
काय नाही,
अगं पाया बरं नको वाकू, मी म्हणणार होते पाया पड, पण वाकू नको.
तब्येत कशी आहे तुमची? नाही पाया पडणारच आहे, पण बोलते आधी.
हा
तब्येत बिब्येत व्यवस्थित आहे ना?
मग मग चांगले.
आज मग पार्टी बिर्टी
मग आहे ना, काय पुरणपोळ्या
<laughs> ए वाकू नको, जाऊ दे.
संध्याकाळी डबल पार्टी.
संध्याकाळी पार्टी बाबांच्या बर्थडेची.
अरे वा, मजा आहे मग.
कितवा बर्थडे बाबांचा? पासष्टावा बर्थडे.
पासष्ट.
हम्म.
पासष्ट वर्ष पूर्ण झाले बाबांना.
तू आता आली?
नाही, पाच दहा मिनिटं झाले खाली होती.
हा हा.
तुला खालून बघितलं, म्हटले मम्मी वरती आहे, म्हटलं चला.
अगं व्हिडिओ एडिट करते मी म्हणून आली वर.
हा का,
हा पूजा पण आली, राहुल पण आला. राहुल आला का?
घरीच येतो.
मिस्टर पण आले. कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला असेल, ज्या पण ताईंनी बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. माझ्या माहेरी आंबारसाचं पुरणपोळीचं जेवण होतं. आंब्याचा सीझन निघाला की आमच्याकडे सर्व नातेवाईकांकडे हे जेवण असतं. कंटाळा येईपर्यंत आंबारस पुरणपोळी आम्ही खातो. आणि आता घरामध्ये सर्वजण जेवायला बसलेले आहे. मी वरती व्हिडिओ एडिट करत होती, बरेचसे पाहुणे जेवण करून गेले, ते काही शूट झालं नाही. आता आम्ही जेवायला बसलेलो आहे सर्व लेडीज. आणि आमच्याकडे आंबारस पुरणपोळीचं जेवण आहे ना सर्वांनाच आवडतं. आठवड्यातून एकदा दोनदा आंबारस खाल्लाच जातो. प्रत्येकाकडे जेवण असतं हे, त्यामुळे मग जावंच लागतं. आपण नातेवाईकांना बोलवलं की नातेवाईक पण केल्यानंतर आपल्याला बोलवतात. गावाकडे हे दृश्य अजून पण बघायला मिळतं. अर्चनाच्या माहेरची सर्व काही फॅमिली बोलवली होती. आमच्याकडे मुलामुलीचं लग्न झाल्यानंतर नवीन व्याहींना बोलवतात जेवायला. आणि आईची फॅमिली पण बरीच मोठी आहे ना, त्यामुळे मग खूप सारे लोक दिसत आहे तुम्हाला. आणि रात्री पाऊस होतो, त्यामुळे मग हा कार्यक्रम आम्ही सकाळचाच ठेवला होता, कारण रात्रीला मग लाईट जातात आणि खूप प्रॉब्लेम येतो. एक मावशी आली होती माझी, बाकीच्या मावशी काही दिसत नाही आहे, त्या पण येणार आहे. आमचं जेवण झाल्यानंतर बाहेर भजी तळायचं काम चालूच होतं. संध्या आणि मी आम्ही दोघी पण आता इथे भजी तळतोय, कारण जेवतानाच गरम गरम भजी दिली ना तर छान वाटतं खायला, पण मस्त वाटतात गरम गरम भजी. भजी बनवण्यासाठी इथे आम्ही सम्राटचं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याची भजी ना छान लागतात चवीला पण, आणि तेलकट अजिबात होत नाही. दिसायला पण अशी पिवळी पिवळी दिसतात, लाल होत नाही ही भजी आणि एकदम हॉटेलसारखी लागतात खायला. त्यामुळे मग हेच पीठ वापरतो आम्ही. तर यामध्ये ना मका पण मिक्स असतं असं म्हणतात, पण चला टेस्टला खूप भारी लागतात ही भजी. तर संध्या ना सर्वांना म्हणते गरम गरम भजी खायला या. आम्ही सर्व पाहुणे जेवायला आल्यानंतरच भजी तळत असतो, म्हणजे भजी ना गरम गरम खायला मिळते. आता सर्वजण घरात जेवायला बसलेले होते. ऋतू आणि पूजाचे मिस्टर पण आलेले होते आणि ह्या माझ्या मोठ्या बहिणीच्या सासूबाई आहे, त्यांचं जेवण झालेलं होतं. सागर भाऊ इथे ऋतू आणि पूजाच्या मिस्टरांना आग्रह करतोय, भजी आणा, पुरणपोळी आणा, रस आणा, त्याची चालू आहे मस्करी. आमची ऋतू आली आहे, ड्युटी करून आली आहे जेवणाच्या.
अर्धी सुट्टी जेवणाच्या सुट्टीमध्ये आली जेवायला.
मी आज सारखा हाफ डे घेणार आहे असं.
आता नाही जायचं ना?
संध्याकाळी परत पॅकिंग बेकिंग करायची तयारी करायची अजून.
हा हा, पूजाचे मिस्टर आणि ऋतूच्या पूजाच्या सासूबाई चालल्या यात्रेला, त्यांची तयारी पॅकिंग करायची त्यांना.
झालं का?
आमचं झालं, आता वाजले अडीच, मग तू उशिरा आली.
मी उशिरा आली.
सर्व पाहुणे जेवण करून गेल्यानंतर आता अर्चना, अर्चनाच्या दोन्ही भाऊजाई आणि ऋतुपूजाच्या सासूबाई पण आलेल्या होत्या. अमृता पण आत्ताच आली, कॉलेजला गेली होती ती. तर ते सर्वजण आता जेवण करताय. आम्ही सर्वजण इकडच्या साईडला सोफ्यावर बसून गप्पा मारतोय, कारण सर्वांच्या गप्पा चालू आहे. एकत्र आल्यानंतर कोण कोणाशी काय बोलतं ते पण कळत नाही, म्हणून मग मी आवाज म्यूट केला आहे आणि व्हॉइसओव्हर करते. तर सर्वांच्याच भरपूर साऱ्या गप्पा चालू आहे. दुपारची वेळ झालेली होती. कधी आली?
मी जस्ट इतक्यात आले.
इतक्यात आली. जेवली का? दीदी सर्व काही ओटे चकाचक धुवून झालेले आहे. इथून तिथून धुतलंय. माझा डोळा आहे ना थोडासा दुखतोय आणि सूज पण आली आहे. तर मी चालले आता मिस्टरांसोबत हॉस्पिटलला, डॉक्टरला दाखवते डोळा. मी आता घरी आली आहे, हॉस्पिटलमध्ये गेली होती. डॉक्टरांनी काही मेडिसिन दिल्या, त्या घेतल्या, आमच्या घरी गेली आणि केकचं भांडं घेऊन आली मार्केटमधून. केकची व्हॅनिला पावडर घेऊन आली आणि घरी आल्यानंतर साडी चेंज केली. अर्चनाचा गाऊन घातलेला आहे मी. थोडंसं फ्रेश झाली, खूप गरम झालं होतं मला. आणि आता मस्तपैकी केक बनवते. तर हे बघा, व्हॅनिला पावडर ही अर्धा किलोची आणली मी. हे मीठ आहे, त्या दिवशी मी वापरलं होतं, तर म्हटलं चला तेच लागेल. पायनॅपल इसेन्स, बटर पेपर, काही थोडे बदामाचे काप आणि टुटी फ्रुटी घेऊन आले मी. धरा रे तुम्हाला, चला. हे दोघं टुटी फ्रुटी खाण्यासाठी कधीचे इथंच उभे होते. त्याला दे, जास्त पडली तुझ्या हातावर, त्याला दे थोडी, आपल्याला केकमध्ये टाकायची. हां दे दे. एका साईडला मी कोमट पाणी केलंय, दुसऱ्या साईडला मी कढई ठेवते लोखंडी, आणि त्यामध्ये मीठ पण टाकते. हे यूज केलेलंच मीठ वापरते मी. हॉलमध्ये सर्वजण गप्पा करताय, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. कढई ना चांगली प्री हीट होऊ द्यायची. व्हॅनिला पावडर आहे ना पातेल्यात काढून घेते सर्व. यामध्ये ना काहीच टाकायची गरज नाही, साखर, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा सर्व असतं.
काय पावडर?
केकची पावडर, तेल, यामध्ये आता पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून घेते. यामध्ये टाकायचं आहे एक पळी तेल, मोठी पळी आहे ना, जास्त टाकू ना, तुम्हाला आवडते ना,
हा.
जरा तुम्हाला परत त्याला आणि तुला सर्व मिक्स केलंय. याचा पाय काय चालू आहे
त्यांचे लय लेक्चर झाले आज.
इकडे, चांगला गप्पा चालू आहे सागर दादाच्या. आता यावरती मी ना हे थोडेसे बदामाचे काप टाकते. त्या दिवशी मी काजू बदाम अख्खेच टाकले होते, पण आज मी तुटी फ्रुटी टाकते, कारण एक ताईंची मला कमेंट आली होती की तुटी फ्रुटी टाकल्यामुळे अजून पण छान दिसेल केक, म्हणून मग मी आज टाकते. मुलांना आवडते तुटी फ्रुटी. चला आता हे ना कढई ठेवून घेते. यावर असं बसेल असं भांडं ठेवायचं. त्या दिवशी माझं बसलं नव्हतं, व्यवस्थित ठेवलं आता. जड काय आता यावरती ठेवायला जड. चला आता मस्त गॅसवरती आपला केक होतोय. जवळपास याला आता एक तास तर मी बघणार नाहीये. त्या दिवशी खूप कच्चा राहिला होता. किती वाजले? साडेपाच, साडेपाच सव्वा पाच वाजले.
पाऊण तासाने बघू आपण.
चिटकल.
हे बघा, आमची संध्या त्या दिवशी नव्हती ना, हिनेच मला सांगितलं केक करायला.
नाही, मला खायचंय आज खरंच केक.
त्या दिवशीचा केक ती व्हिडिओ मध्ये बघत होती.
असं खावा वाटत होता मला खूप, असं पावाचा केक खायला आवडतो, म्हणून आज तुला स्पेशल करायला लावलाय.
ती मला म्हणते की तू त्या दिवशी सर्वांनी खाल्ला, मी नाही खाल्ला, आज तोच बनव म्हणून म्हणून आज मग मी तसाच सेम बनवलाय.
आज बनव. क्रीमचा केक खाऊन आता खरंच असं कंटाळा आलाय.
कंटाळा येतो. अगं त्या दिवशीचा सर्वांनाच आवडला, भारी झाला होता.
मला लय आवडला. त्याच्यात ना प्रियंका सारखी उचलून उचलून खात होती ना, म्हटलं लईच आवडलाय तिला केक, म्हणून म्हटलं लई छान झाला.
हम्म,
ये वरतून असं फुगल ना मग ते.
हा फुगल ना, फुगून येईल. संध्याकाळची वेळ झालेली होती. सर्वजण हॉलमध्ये बसलेले होते, गप्पा करत होते. अंशूला भूक लागली होती ना, त्यामुळे ती इथे भेळ खाते. मी पण आता हॉलमध्ये जरा वेळ आराम करते केक होईपर्यंत. सर्वजण मोबाईल घेऊन बसलेले, मोबाईलमध्ये बघताय काहीतरी. इकडे मोठी बहीण पण आराम करते.
मस्त आलाय. हा, मस्त आलाय.
काय काय
पोरांनी सुद्धा पहिले केक
आज ना संध्याकाळी ना बाबांच्या बर्थडे, तुम्ही सगळे बाबांच्या बर्थडेला केक खायला.
पोरांना सांग आता नाही खायचंय केक, संध्याकाळी कट करायचंय बाबाच्या बर्थडेला. पोरांनी ते असं वाटतंय आताच केक कापायचंय का काय?
आता नाही कापायचं आहे,
बाबाच्या बर्थडेला कट करायचंय.
माहितीये, रात्री संस्कृतीला जायचंय.
कसं झालंय?
एकदम छान झालंय, छान वास राहिला केकचा.
हम्म. रात्री संस्कृतीला जाऊ.
हा, पार्क मध्ये जाऊ, पार्क मध्ये,
पार्कमध्ये जायचं. बरं ठीक आहे. पाऊण तास झालाय.
पार्क मध्ये
मी ना केक चेक करून बघते किती झालाय. यावरचा खलबत्ता काढते.
मग केक घेऊन घ्यायचा.
सव्वा पाचला ठेवला होता, सहा वाजले आता. एकदम मस्त असा केक आपला हा झालेला आहे, पण आतमध्ये कच्चा आहे का शिजलेला आहे बघावं लागेल. सुई नाही ना अशी बारक्यांची, ही सुई खूप मोठी, ही घालू का ग?
नाही नाही नाही,
मग
चमचा नाही नाही म्हटलं
आता नाही कापायचं.
<laughs> आता नाही कापत आहे मी, फक्त चेक करते.
चमचा घे ना, तो कडाचा चमचा पाहिजे थोडा.
हा का,
मागचा मागचा चोपड्या पाहिजे तो मागचा चमचा चोपड्या थोडा.
हा पण होईल ना, आपण घालून बघते ना. तळापर्यंत घातलाय. हं क्लीन नाही नाही पण तो वाफेने होईल ना, गरम आहे ना, झालेला आहे.
क्लीन निघतोय का थोडा नॉर्मल वाटतंय मला अजून. हम्म
हे काय क्लीन आलेला आहे चमचा, एवढा नाही भरले. वास कसा येतोय संध्या?
एकदम भारी,
यावे
हे एकदम भारी फुगला ना,
एकदम टेस्टी.
केकची भाजी व्हायला पाहिजे होती,
टिस्टी टिस्टी
मस्त झालेला आहे केक.
खरं केकची भाजी व्हायला पाहिजे.
शेगडी आता मी बंद करून टाकते आणि याला मस्त थंड होऊ देऊ बरं का रे. हात लावायचा
नाही.
पोरांनी तिथं जायचं नाही.
नाही. हा
याची भाजी करायला पाहिजे होती केक.
केकची भाजी, हा भाजीच करायची केकची आम्हाला. मस्त आम्ही याला आता थंड होऊ देणार आहे. हा मग भाजी करू आपण त्याची.
मग अंशुल बाबा कट करणार आहे तो केक
हा अंशू, तू बाबांसोबत केक कट करणार आहे ना?
माझा बर्थडे.
तुझा बर्थडे, ठीक आहे. अंशूचा बर्थडे आज. सर्वांनी केक खायला या.
नाही.
आमच्या व्हिडिओमधून मस्त छान दिसतोय, खूप भारी स्पॉन्जी झालेला आहे. अर्चना झोपली, मस्त आराम करते.
खूप थकली ग माझी बायको.
पहाटपासून उठले असेल ना?
चार वाजता उठेल पहाटे, चार वाजता.
चार वाजेपासून उठली होती.
चार वाजेपासून उठली होती पहाटे.
झोप काढू दे, आराम करू दे.
तिची लई इच्छा होती नंदांना रस आंबा खाऊ घालायची, घातला नंदा रस आंबा खाऊ.
संध्याकाळी.
काय ग अंशू?
पर्स वल्ली झाली आणि पाणी उडवून मारवलं.
अगं अंशू, सकाळपासून ती पर्स घेऊन तू सारखी हिंडते.
त्याच्यात पैसे येतात, पैसे पर्स मध्ये, म्हणून नीट राहिले पर्स घेऊन.
खूप सारे पैसे पर्स मध्ये म्हणून हिंडू राहिली पर्स घेऊन. हे बघा आता झाडू राहिली. बरं ठीक आहे, चल घे झाडून. झाडू आण, गोळ नको घेऊ, तो गोळ चांगला नाहीये, तिकडचा चांगला आहे मोठा. अंशूच्या पर्समध्ये किती पैसे बघते ना मी.
थांब ना, मी दाखवते.
तू दाखवते? बरं तू दाखव, किती पैसे दाखव.
बरं का हे
अरे बापरे, वीस रुपये
अजून एक,
अजून आहे? कोणी दिले ग तुला एवढे सारे पैसे?
अजून एक थांब बरं का, अजून एक,
हा अजून आहे, अजून आहे, खूप सारे पैसे ग अंशू.
अजून एक.
हं?
आणि ही पण आहे.
हा संपले का आता? आता हा आता नाही.
संपले. सोने पण आहे, सोनं पण आहे, सोनं चांदी पण.
हम्म. सोनं चांदी पण आहे, ठेव ठेव ठेव, लपून ठेव. सोनं चांदी घेईल कोणी काढून. हा म्हणून तू हातात ठेवती का?
तुम्हाला वापरते. हा हा.
कोणी पण घेत ना. हा दे बाई, माझ्या सांभाळायला दे. हम्म. सोने चांदी पण आहे आमच्या अंशूच्या पर्समध्ये. आम्ही सर्व बहीण भाऊ एकत्र आल्यानंतर खूप साऱ्या गप्पा करतो, खूप मजाक मस्ती चालू असते आमच्यामध्ये. एकत्र आल्यानंतर आमच्यात अजिबात भांडण होत नाही, पण कामामुळे आम्ही पण कधी कधी खूप बिझी असतो. पण आज आम्ही वेळ काढून एकमेकांसोबत खूप गप्पा केल्या, टाईम स्पेंड केला आणि खूप भारी वाटलं. तर तुम्हाला पण असा व्हिडिओ बघायला आवडतो. सर्वजण एकत्र दिसल्यानंतर खरंच खूप मज्जा येते. आता इथे सर्वांनी सौरभची आणि साक्षीची प्रीवेडिंग लावलेली आहे. आणि हे बघा आपली अर्चना पोचा घेऊनच उभी आहे, ती पण बघते एकटक. सर्वजण प्रीवेडिंग बघताय. सर्वांनाच सौरभची, साक्षीची आणि पूजाची प्रीवेडिंग खूप आवडली. पूजाची पण लावलेली होती आम्ही, ती पण बघितली. मस्त गरम गरम कडक कडक चहा. आलं टाकलं का
आलं नाही, मसाला टाकलाय मामींनी.
मसाला का? माझी सूनबाई साक्षी, आपली साक्षी मस्त चहा बनवते तिच्या हाताने. सकाळपासून तुम्हाला दिसली नाही, बिचारी गेली होती.
पेपर होता मावशी.
हा एक्झाम होती तिची, कॉलेजला होती ना, म्हणून दिसली नाही. नाहीतर आमची साक्षी पण सकाळपासून तुम्हाला काम करताना दिसली असती. <laughs> चला मस्त चहा करते आधी, चांगला उकळू दे मग आण. <laughs> आम्ही प्रीवेडिंग बघतोय तुमची.
आले मामी झाड पुढे.
<laughs> ए मामी झाडू, मामी अजून पुशी तिचे का कप दे तिला.
संध्याकाळ झाली की आपल्याकडे चहा बनवला जातो. आज अर्चनाऐवजी साक्षीने चहा बनवला. सकाळी साक्षी नव्हती ना, ती एक्झामला गेली होती, तर आत्ता दुपारी आली ती. आल्यानंतर मग सर्वांनी तिला सांगितलं चहा बनवायला, तर ती पण खूप छान आहे. आत्ताच पूजाचं लग्न झाल्यानंतर एक महिन्यानी सौरभ साक्षीचं लग्न झालं. तर ज्या नवीन ताई आहे तर त्यांनी बघितले नसेल लग्नाचे व्हिडिओ, तर नक्की बघा. आम्ही खूप छान सर्व काही कार्यक्रम केलेले आहे त्यांच्याही लग्नामध्ये. तर तिने सर्वांना चहा दिला. आज अर्चनाला पण आयता चहा प्यायला मिळाला. काचेचे कप जरा कमी होते ना, त्यामुळे मग हे इजून थ्रोचे कप आहे ना तेच तिने सर्वांसाठी भरले, कारण सर्वांना द्यायचा होता चहा, तर भरपूर सारे कप लागणार होते. आता सर्वजण चहा पित आहे.
संध्याकाळचे साडेसात वाजलेले आणि माझा हात आहे ना जास्त दुखायला लागला, त्यामुळे मी चालली आता हॉस्पिटलला पुन्हा हाडांच्या डॉक्टरकडे, कारण हाताने मला केस पण विंचरता येत नव्हते, क्लिप पण लावता येत नव्हता. चला.
अजून व्हिडिओ संपलेला नाही आहे, या पुढचा पार्ट टू लवकरच येईल, तोही बघा. वडिलांचं बर्थडे सेलिब्रेशन सर्व काही तुम्हाला मजाक मस्ती बघायला मिळेल. हा व्हिडिओ इथे संपवते. सर्वांना बाय बाय.